Vijay Shivtareजी, तुमचा व्हॉट्सअप स्टेटस वरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तुम्ही असा फोटो आहे. जर का उद्या पंतप्रधान मोदींनीच तुम्हाला फोन केला आणि तुम्ही हे काय चालवलंय, हे बंद करा, आपल्याला युती धर्म पाळायचा असं म्हटलं तर?
होय, हे बघा, परमोच्च आदरस्थान असणारं माझ्या राजकीय जीवनातलं देशाप्रती निष्ठा असणारं व्यक्ती म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब. त्यांनी मला सांगितलं तर सगळं सोडून देईन, म्हणेल मी तुमची सेवा करायला येतो, जे तुम्हाला करायचं ते करा. मला त्यांनी सांगितलं तर होय, 100% मी ऐकेन.
म्हणजे अजित पवार हा मार्ग शोधत होते, आपल्या मुलाखतीतलं त्यांना तो मिळाला. आता कदाचित ते मोदींना सांगतील की तुम्ही शिवतारेंना सांगा.
आता बघा, पवार काय आहे ते माझ्यापेक्षा जास्त मोदी साहेबांना माहिती, देवेंद्र भाऊंना सगळं काय माहिती आहे. त्यामुळे अजित पवारांना बरोबर घेऊन एका पवारांना चेकमेट करणं हा जो काही प्रकार चाललाय तिथे दोन्ही एकत्र चेकमेट होत असतील ना, तर ही सुवर्ण संधी परत नाही. त्यामुळे एक आहे, त्यांनी सांगितलं तर मी काही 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 करेन.
सर, उमेदवारी माघार घेण्याचे चान्सेस जास्त आहेत यासाठी, कारण शेवटी युतीचा धर्म पाळावा लागेल. तुम्ही काही शिवसेना सोडत नाही आहात आणि तुम्ही तसं काही बोलतही नाही आहात.
नाही, मी क्लिअर
एकनाथ शिंदेही म्हणतात की शिवतारे आमचेच आहेत.
एक लक्षात घ्या, मगाशी असाच प्रश्न विचारला गेला आणि अजितदादांनी थोडंसं भाजप हा शिस्तप्रिय पक्ष आहे हा, आणि शीर्षस्थ नेते मुख्यमंत्र्यांचं नेते ऐकत नाहीत, अशा प्रकारे थोडंसं मुख्यमंत्र्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न जेव्हा केला त्यावेळेस उघडपणे मी सांगितलं, माझ्यामुळे त्रास होत असेल माझ्या नेत्याला तर मी शिवसेना सोडून देईन, पण ही जनतेची लढाई आहे, मला लढू द्या ना. कशासाठी एवढा आटा खटाटोप चाललाय? एक लक्षात घ्या, आतापर्यंत त्यांनी हेच केलंय, काही ना काहीतरी ऍडजस्टमेंट, काही ना काहीतरी. ही लढाई होऊन जाऊ द्या ना. महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला नव्हे देशाला सुद्धा ही लढाई बघायची आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे vijay shivtare, कोणी मोठा माणूस नाहीये, पण अन्यायाविरुद्ध लढणारा एक सच्चा पाईक आणि माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. आणि मग एवढा न त्रास करता उलट मी असं आव्हान करतो, अजितदादांनी मोठ्या मनाने म्हणावं, लढा vijay shivtare, लढूया आपण, होऊन जाऊ द्या. अरे करा ना ते, कशासाठी एवढा सगळा खटाटोप चाललाय? माझी आवा का काढला होता, तुझी लायकी कधी, तुझा आवा का काय, तू बोलतोस कोणाशी? करा ना मग एकदाचे हात करा, लोकांना जनतेला घेऊ द्या ना निर्णय. बटणं दाबणारी जनता आहे, vijay shivtare नाही ना अजित पवार नाही ना पवार साहेब नाही. बटणं दाबणार या लोकशाहीतला सर्वात मोठा या देशाची सत्ता बनवणारा कोण माणूस असेल, जनता जनार्दन, त्यांना मतदान करू द्या. त्यांना मतदानाची संधीच मिळवून द्यायची नाही, हे चुकीचं आहे. आणि म्हणून का तुम्हाला त्रास होतोय? दोघांनी आव्हान स्वीकारा. हे माझं आव्हान नाही, जनतेचं आव्हान आहे. मी दोन्ही उमेदवारांना, दोघांनाही आव्हान करतोय की उलट खेळीमेळीने होऊ द्या ना निवडणूक. कशासाठी आटापिटा? आम्ही इकडे माणसं उभी करू, तिकडे माणसं उभी करू, युतीचा धर्म कशासाठी? एका सीटवरून सांगा ना. ठीक आहे, vijay shivtare लढायचं असेल लढू द्या, जे व्हायचं असेल ते जनता ठरवेल. असं मोकळे मनाने पवारांनी बोलावं, दोन्ही पवारांनी बोलावं, माझं आव्हान आहे. कशासाठी मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणताय? कशासाठी त्यांना, म्हणजे मला खूप दुःख वाटतंय.